बहीण भावाची जोडी सुंदर दिसती, सून पलंगावर फोन पाहत बसती.
सुनबाईच्या हातात फोन न सासू करते घरात काम. सुनबाईच्या हातात फोन न सासू करते घरात काम. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, न हातात फोन सून पलंगावर बसती. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. राजाला राणी सांगते गोठीन बलिली बाई मेकअपसाठी. राजाला राणी सांगते गोठी ग बलिली बाई मेकअपसाठी. बलिली बाई मेकअपसाठी न सासूबाई गॅसवर पोळ्या लाटी. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. वरण भात केलाय शिरान सासून आवरीलय सरसर. वरण भात केलाय शिराग सासून आवरीलय सरसर. चिवडा बर्फी काढिली शेवान सून म्हणे त्याच्या हाताला चव. चिवडा बर्फी काढिली शेवा ग सून म्हणे त्याच्या हाताला चव. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, न हातात फोन सून पलंगावर बसती. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. सासूचा विचार करीना कोणी न घाशी ती भांडेवरी नळाचं पाणी. सासूचा विचार करीना कोणी न घाशी ती भांडीवरी नळाचं पाणी. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. सासूबाई म्हणी जेवून घ्या ना सासाच्या माय झाल्यात सुना. सासूबाई म्हणती जेवून घ्या ना सासाच्या बाई झाल्यात सुना. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, न हातात फोन सून पलंगावर बसती. सासूला सांगता येईना कुठं न धरली पंढरीची वाट. सासूला सांगता येईना कुठं ग धरली पंढरीची वाट. म्हणी इसरंतीची जागा तिथंच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. एक इसरंतीची जागा तिथंच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती, हातात फोन सून पलंगावर बसती.
बेस्ट. एकच मिनिट हा मामा, एक मिनिट मामा, तुम्ही इकडे या, थोडंसं इकडे या. ठीक किशोर टेक.
कांताबाईनं जोडलं गाणं सिंहगडाला केलं यन, कांताबाईनं जोडलं गाणं सिंहगडाला केलं यन. बहीण भावाची जोडी सुंदर दिसती, सुन पलंगावर फोन पाहत बसती.
ओ काकू, काका, आवडलं ना आईचं गीत? नक्की हा तुम्हालाच विचारतोय, पण कोण्या सुनांना आईचा राग नका येऊ देऊ बरं का, कारण जिथं आम्ही गीत रेकॉर्ड केलं ना त्या परिवारामध्ये बघा किती सासू आणि सुनेचं गोड नातं आहे आणि तेवढंच गोड नातं प्रत्येक आपल्या घरामध्ये आणि घरातल्या प्रत्येक सासू सुनेमध्ये टिकून राहावं एवढाच एकमात्र आईचा हेतू होता. जर तुम्ही कमेंट केलं तर मला सुद्धा वाटेल आणि आईला सुद्धा वाटेल की तुम्हाला गीत आवडलं, त्यामुळे छान छान कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा नक्की करा. आणि उद्या सुद्धा साडेसात वाजता खूप अप्रतिम पाळणा येणार आहे, उद्याचा व्हिडिओ सुद्धा सर्वांनी नक्की पहा. धन्यवाद.